नमस्कार, आज आपण फ्राईड राईस बनवणार आहे, ते पण हॉटेलसारखं आणि सेम टू सेम जसा बाहेर मिळतो त्याच पद्धतीने आणि घरच्या साहित्यामध्ये अगदी कमीत कमी वेळामध्ये. तर नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. हा फ्राईड राईस आहे ना, शक्यतो करून जास्तीत जास्त मुलांना खूप म्हणजे खूप आवडतो आणि तुम्हालासुद्धा चटपटीत असं घरच्या घरी कमी तेलकट वगैरे खायचं असेल ना, तुम्ही हा झटपटीत असा पटकन असा बनवू शकता. चला तर आपण सुरुवात करूया. इथे एक वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि हे तांदूळ आपण स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आणि मग इथे ते वीस मिनिटासाठी व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं हे तांदूळ. हे तांदूळ आपले बासमती तांदूळ आहेत. तुम्ही तुम्ही थोडंसं कुठलाही तांदूळ घेऊ शकता, पण शक्यतो करून हा तांदूळ आहे ना मध्ये जसाच्या तसा राहतो त्यासाठी. आता इथे बघा, आपल्याला पाणीचा वापर जास्त करायचा आहे कारण हे तांदूळ भिजते. एक वाटी तांदळासाठी इथं मी नऊ वाटी पाणी घेणार आहे. तर हे कप आहे ना, त्या कपाच्या अंदाजानेच ही माझी वाटी आहे. तर बघू शकता इथे एक पसरट असं भांडं घेतलेलं आहे, म्हणजे कढई बोलू शकता तुम्ही. तुमच्याकडे कोणतंही पसरट भांडं असेल ते तुम्ही वापरायचं आहे इथे. त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, थोडंसं तेल घालायचं. तेलाने मोकळा आणि सुटसुटीत असा होतो, मस्त असा फ्राईड राईस जसाच्या तसा राहतो. आता हे तांदूळ जे आपलं होतं वीस मिनटं झालेले आहेत, गरम पाणी झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे ता टाकून घ्यायचं आहे आणि हे टाकल्यानंतर हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे हलवायचं आहे, जेणेकरून ह्या तांदळाचे तुकडे पडणार नाहीत आणि आपला फ्राईड राईस बिघडणार नाही, म्हणजे दिसायला अगदी हे दिसणार नाही आहे. तर हा तांदूळ आपण शिजवून घ्यायचा आहे. अगदी दहा दहा मिनटे जरी उकळवून घेतला ना मस्त असा, तर हा आपला फ्राईड राईस लगेच शिजतो. तांदूळ शिजवून तांदूळ शिजवून घेतलेला फ्राईड राईस बनवायला अजिबात वेळ लागत नाही आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त <clears throat> हलवताना नेहमी ही टीप लक्षात ठेवा की हलक्या हलक्या हाताने हलवायचं आहे, कुठेही तांदळाचा तुकडा पडू द्यायचा नाही आपल्याला, व्यवस्थित जसाच्या तसा. आता बघा इथे आपला तांदूळ एकदम असा हाताने मऊ होतोय, म्हणजे आपला भात इथे शिजलेला आहे. तर हा आपण भात गाळून घेऊया. तुमच्याकडे पुरणची चाळण वगैरे कोणतंही एक तुमच्याकडे यंत्र असेल त्या यंत्राने तुम्ही खाली एक भांडं ठेवायचं आणि वरतून चाळण ठेवून हे पूर्णपणे पाणी वितळून घ्यायचं. या पाण्यामध्ये मिरीपूड घालून तुम्ही सूप म्हणून सुद्धा अगदी मस्त पिऊ शकता. लहान मुलांना सुद्धा दिलं तरी अगदी छान, शरीरासाठी खूप छान असतं. तर अशा पद्धतीने हा भात आहे ना आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. फॅन खाली दोन ते तीन मिनिट सुकवायचं, जास्त ठेवायचं आणि नंतर तुम्ही हा भात असाच्या जसा फ्रीजमध्ये दहा ते पंधरा मिनटं ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवल्याने थंडही होतो आणि त्याचे तुकडे पडत नाहीत, म्हणजे असं होऊ शकतो व्यवस्थित असा हा भात आपला राहतो. आता मी इथे फॅन खाली ठेवलेला आहे, व्यवस्थित असं पसरवून घेतलेला आहे टोपामध्ये, परातीमध्ये सॉरी. आता इथे आपल्याला लागणाऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत. इथे सर्वात आधी कांदा घेतलेला आहे, जो पातीचा कांदा असतो ना तो घेतलेला आहे, तुम्ही घरचासुद्धा घेऊ शकता. गाजर घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे, परसबी घेतलेला आहे, मकाचे दाणे किंवा पॉपकॉर्न, स्वीट पॉपकॉर्न तुम्ही म्हणू शकता. मग ती मिरची घेतलेली आहे, सिमला मिरची आणि कांद्याची पात. अद्रक आणि लसूणसुद्धा मी एकदम बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत, वाटून घेतलेले नाही आहेत कारण ते तसेच्या तसे पाहिजेत. तिथे तीच कढई मी परत घेतलेली आहे. मस्त असे आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आता कमी जास्त एक मोठा चमचा तेल टाकलेला आहे. त्यामध्ये तेलामध्ये पटकन आपल्याला लसूण आणि अद्रक पहिला तळून घ्यायचं, म्हणजे की भाजून घ्यायचं व्यवस्थित असं. थोडंसं लसणाचा आणि अद्रकचा इथे जास्त वापर तुम्हाला दिसेल, पण याने काय होतं, च चायनीजचे पदार्थ असतात ना, त्या अशा पदार्थांना स्मूथ असा वास मस्त असा येतो, त्यामुळे हे घालायचं. लगेच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे, कांदा परतून घ्यायचा आहे, हलकासा असा कांदा परतून घ्यायचा गोल्डन गोल्डन होईपर्यंत. जास्तही एवढं काही ह्याच्यामध्ये हे नाही आहे. बघा व्यवस्थित परतत परतत हा आणि ही भा फ्राईड राईस बनवताना गॅस मिडियम वगैरे अजिबात करायचं नाही, हाय फ्लेमवरतीच हे आपल्याला रेसिपी बनवायची आहे किंवा फ्राईड राईस करायचा आहे. बघा आता इथे कांदा बिंदा व्यवस्थित भाजतोय, त्यामध्ये आपण गाजर घालायचा. एक भाज्या घालायच्या की तुम्ही अजूनसुद्धा ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता, जे पण मुलं भाज्या वगैरे खात नाहीत ते असं. तर त्या मी भाज्या थोड्याशा जेवढ्या घरी उपलब्ध होत्या त्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि ते घातलेल्या आहेत. हे प परसबी आणि हे सगळं आपल्याला मस्त असं परतवून घ्यायचं आहे. आणि हे मकाचे दाणे आहेत ना, ते मी आधी गरम पाण्यामधून थोडेसे एक, एक दोन तीन मिनिटं मला असे उकळवून घेतलेले आहेत, जेणेकरून ते सॉफ्ट होतील आणि आपल्याला इथे मदत होईल, जास्त इथे भाजायची गरज भासणार नाही. नंतर आपण कोबी टाकून घेतलेला आहे. मस्त असं मुलं खूप आवडीने खातात त्यांच्यासाठी आणि आपल्यालासुद्धा खायला खूप छान असतं. तर इथे काळी मिरीची पावडर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथे मीठ शक्यतो करून कमी जास्त करू शकता, म्हणजे आपण भातात पण मीठ घातलेलं आहे. इथं सोया सॉस घातलेला आहे, एक ते दीड चमचा आपण इथे सोया सॉस घालायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सोया सॉस तुम्ही करू शकता, कुणाला जास्त तर कलर चेंज होऊ शकतो जास्तीत जास्त. इथं रेड रेड चिली सॉससुद्धा घेतलेला आहे. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. हे जेव्हा आपला ब भात रेडी असतो ना तेव्हा अजिबातसुद्धा टाईम लागत नाही. इथे दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, दोन ते तीन, तुमच्या आवडीनुसार तिखट तिखट कमी जास्त करू शकता तुम्ही. बघा इथे मस्त अशा भाज्या शिजलेल्या आहेत. आता आपल्याला मस्त हे भात घातल्यानंतर दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळं मस्त भाताला लागेल. आणि सतत हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम तर हायच ठेवायची आहे, कारण इथे भात गॅसची फ्लेम जर तुम्ही लो ठेवली तर मग हा पदार्थ व्यवस्थित होणार नाही आहे. शक्यतो करून गॅसची फ्लेम तुम्ही आणि सतत हलवायचं म्हणजे खाली लागणार नाही.
तर हा झटपट तयार होणारा फ्राईड राईस आहे. मस्त व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिट. बघू शकता तुम्ही इथे. आता सगळं आपलं झाल्यानंतर आपण ही कांद्याची पात टाकणार आहे, कारण ह्याचं कलर किंवा ह्याने जास्त गरज नाही, जशीच्या तशी ही आपल्याला टाकून घ्यायची आहे. सगळं आपलं झाल्यानंतर ही आपल्याला कांद्याची पात टाकून व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि हा असा आपला तयार आहे फ्राईड राईस. अगदी कमीत कमी वेळामध्ये झटपट आणि चमचमीत होणारा हा फ्राईड राईस घरी मुलांना, लहान मुलं असतील त्यांना आणि मोठ्यांनासुद्धा खूप छान आवडतो. बाहेर जाऊन चायनीज खाण्यापेक्षा असं घरी बनवून ट्राय करा. तुम्हाला हे रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हा फ्राईड राईस व्हेज आता बनवला आहे, नॉनव्हेज हवा असेल तरी मला कमेंट करून सांगा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग.